दिराला मुलगी पाहायला गेलेल्या दाम्पत्याचा दुर्दैवी अपघात मागून धडकलेल्या डब्बरडे पत्रीचा जागीच घेतला जीव मिरज पंढरपूर मार्गावरील सिव्हिल हॉस्पिटलसमोर घडलेल्या एका हृदयद्रावक अपघातात दिराला मुलगी पाहण्यासाठी निघालेल्या पतीपत्तीचा आडद्दाचा प्रवास क्षणात शोकात टिकेचा ठरला पाठीबागूड आलेल्या भरधाव डब्बरडे धडक दिल्याने पत्नीचा जागीच मृत्यू झाला असून पती गंभीर जखमी झाली असल्याची माहिती मिळते या अपघातात मृत्यू झालेल्या वहिलेचे डाव डद्दडी व छिद्रळ दोलतोडे बत्तीस तर गरवी पतीचे डाव बडोज कृष्णदेव दोलतोडे वय बत्तीस असे असल्याचे कळते आहे दोघेही मोटरसायकलवरून सोलापूरच्या दिशेने जात असताना सिव्हिल हॉस्पिटलजवळ मागून आलेल्या भरधाव डम्परची मोटरसायकलला झालेली जोरदार धडक त्यांच्यासाठी जीवन बदलणारे ठरले धडकेनंतर नंदनी दोलतोडे यांना जागीच प्राण गमवावा लागला तर मनोज दोलतोडे गंभीर जखमी अवस्थेत आहेत अपघातानंतर डंपर चालकास पोलिसांनी तातडीने ताब्यात घेतली आहे सिव्हिल हॉस्पिटल परिसर हा नेहमीच गजबजलेला रुग्णांची सतत एजा कॉलेज परिसर अरुंद रस्ता आणि वाढत्या वाहनांमुळे वाहतूक ताण जाणवणारा संवेदनशील भाग मांडला जातो योग्य वेगमर्यादा सिग्नल व्यवस्था आणि रस्त्याच्या रचनेमधील त्रुटीमुळे या भागात वारंवार अपघात घडत असल्याची चर्चा घटनास्थळी नागरिक करत होते या दुर्दैवी घटनेनंतर वाहतूक सुरक्षेसाठी तातडीने उपाययोजना स्पीड कंट्रोल सिस्टम सिग्नल व्यवस्थेची कार्यवाही रस्ता विस्तार आणि वाहतूक पोलिसांची सतत उपस्थिती यासाठी नागरिकांकडून वागणी होत आहे परिसरात झालेले या, पर या मन हेलावून टाकणाऱ्या घटनेने हळहळ व्यक्त होत असून भविष्यात अशा दुर्घटना होऊ नयेत यासाठी आवश्यक त्या सुधार सुधारणा अपेक्षित असल्याचे नागरिकांचे वत आहे अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा